सगळ्यात मोठी बातमी समोर आली आहे. Gadchiroli पोलीस आणि Maharashtra च्या गृह विभागाच्या माओवादाविरोधातील लढाईला आता मोठं यश प्राप्त झालंय. माओवाद्यांचा पॉलिट ब्युरो मेंबर तसंच central committee member Mallojula Venugopal Rao उर्फ Sonu उर्फ Bhupati याने त्याच्या 60 सहकाऱ्यांसह Gadchiroli पोलिसांसमोर आत्मसमर्पण केल्याची खात्रीलायक माहिती समोर येते. काल रात्री दक्षिण Gadchiroli जिल्ह्यातील घनदाट जंगलात छत्तीसगड सीमेलगत Maharashtra च्या बाजूने हे सामूहिक आत्मसमर्पण झालं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी त्यांना संविधानाची प्रत सुपूर्द केली आहे. तर नक्षलवादी Bhupati सह एकूण 60 नक्षलवाद्यांनी हे आत्मसमर्पण केलंय. आणि यावेळी या नक्षलवाद्यांनी अनेक शस्त्र देखील जी आहेत ती समोर ठेवलेली आहेत, खाली ठेवलेली आहेत आणि आता त्यांच्या हातात असणार आहे ते संविधान. या सगळ्या संदर्भात एक मोठी अपडेट याची बातमी समोर आली. मुख्यमंत्र्यांनी या सगळ्यांना संविधानाची प्रत सुपूर्द केली आहे. तर माओवाद आता संपुष्टात येतोय असा दावा मुख्यमंत्र्यांनी यावेळी केला. पण बघूया मुख्यमंत्री नेमकं काय म्हणाले.
मला विश्वास आहे की पुढच्या काही दिवसात छत्तीसगडमध्ये देखील मोठ्या प्रमाणात 100-150 केडर हा आत्मसमर्पण करेल, बाजूला तेलंगणालाही करेल आणि हा संपूर्ण तथाकथित तत्कालीन जो Red corridor होता या Red corridor मधलं आता संपूर्ण माओवाद हा संपुष्टात येईल आणि त्याची सुरुवात ही Gadchiroli ने आणि Maharashtra ने केली. हा माझ्याकरता अतिशय अभिमानाचा आणि स्वाभिमानाचा मुद्दा आहे. आता बंदुकीचा नक्षलवाद हा संपत आला आहे, संपलेला आहे, संपतो आहे. पुढचा चॅलेंज हा शहरी नक्षलवाद आहे, कारण हे शहरी नक्षलवादी माओवादी भारताचं संविधान मानत नाही. Maharashtra पहिलं राज्य आहे ज्यांनी 2018 साली अर्बन नक्षलच्या नेत्यांना मोठ्या प्रमाणात अटक केली. आता येत्या काळातली लढाई ही संविधान विरुद्ध या ठिकाणी शहरी माओवादी अशा प्रकारची आहे, पण संविधानच जिंकेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेली व्यवस्थाच जिंकेल आणि या शहरी माओवाद्यांना आणि अराजकतावाद्यांना आम्ही पराजित करू हा विश्वास मी व्यक्त करतो.